हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Leopard. Leopardचा मराठीत अर्थ चित्ता, बिबटा, दिवट्या वाघ, डहाण्या वाघ किंवा बिबड्या होत आहे. Leopardला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The leopard hunts at night. दुसरा वाक्य आहे, The deer are ideal prey for the leopard. तिसरा वाक्य आहे, The leopard jumped on the prey. चौथा वाक्य आहे, Which has spots, the leopard or the tiger?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.